हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई.
संजय उवाच तं तथा कृपयाविष्ट मश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्तीमिदं वाक्यमुवाच मधुसूदनः. संजय म्हणाला, दुःखाने भारावलेल्या अश्रुपात करणाऱ्या अर्जुनाला पाहून मधुसूदन श्रीकृष्ण त्याला म्हणाले, मग संजयो म्हणे राया ते ऐके तो पार्थु ते शोकाकुल रुदनाते करीतू असे. मग संजय राजा धृतराष्ट्राला म्हणाला, राजा, एक त्या समरांगणावर तो अर्जुन अशा प्रकारे शोकाने व्याकुळ होऊन रडू लागला. ते कुड देखुनी समस्त स्नेह उपनले अद्भुत, तेने द्रवले असे चित्त कवने परी. ते आपले सगळे आप्तजन पाहून त्या अर्जुनाच्या चित्ताला करुणेचा पाझर कसा फुटला. तैसे लवण जडे झडंबले ना तरी अभ्रवाते हाले, तैसे सदिरा परिविरमले हृदय तयाचे. ज्याप्रमाणे पाण्याचे मीठ विरघळते किंवा वाऱ्याने ढग हलतात, तसे त्याचे वज्रासारखे कठोर अंतःकरण परंतु दयेने पाझरते. म्हणून कृपा कडीला दिसत असे अति कोमाईला, जैसा कर्दमी रूपला राजहंस. त्यामुळे दयेने विष्टलेला तो अर्जुन चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे लांब झालेला दिसत होता. तया परितो पांडुकुमरू महामोहे अति जर्जरू, देखोनी श्री शारंगधरू काय बोले. तो पांडुपुत्र अर्जुन असा महामोहाने अत्यंत पीडा पावलेला पाहून त्याला भगवान श्री कृष्ण काय बोलले ते ऐका. श्री भगवानुवाच कुतस्त्वाकश्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टमस्वर्ग्य मकर्तिं कर्म अर्जुन.
पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, अर्जुना, तुझे अनावर्यासारखे आचरण स्वर्गप्राप्तीला अडथळा आणणार आहे आणि दुष्कृती देणार आहे. असे अनुचित विचार युद्धप्रसंगी तुझ्या मनात कसे निर्माण झाले? म्हणे अर्जुना, आधी पाही हे उचित काय ये ठाई, तू कवन आहे काही करीत आहासी. तो म्हणाला, अर्जुना, या युद्धस्थानी तुझे असे करणे योग्य आहे का? तू कोण आहेस, हे काय करीत आहेस, याचा अगोदर विचार कर. तुझ सांगे काय झाले, कवनाने आले, करिता काय ठेले खेदू काईसा. सांग तुला काय झाले, तरी काय काय उणे पडले, काय करायचे राहिले? अरे हा विलाप कशासाठी? तू अनुचिता चित्तने दसी, धीरू काहीच न संडीसी, तुझे निनामे उपयशी दिशा लंघिजे. वास्तविक तू अयोग्य गोष्टीला महत्त्व देत नाहीस, कधीही धीर सोडत नाहीस. तुझे नाव ऐकल्या क्षणी अपयशाने दाही दिशा उल्लंघून पडून जावे. तू शूरवृत्तीचा ठावो, क्षत्रिया माझी राओ, तुझ्या लाटेपणाचा ओ ती लोकी. तू शूरवृत्तीचे निवासस्थान आहेस, क्षत्रियाचा मुकुटमणी आहेस. तुझ्या पराक्रमाची प्रतिष्ठा तिन्ही लोकात गाजत आहे. तुवा संग्रामी हरू जिंतीला, निवात कवचाचा ठाव फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. तू युद्धात प्रत्यक्ष शंकराला जिंकलेस. निवांत कवच दैत्याचा ठाव ठिकाण नाहीसा केला. गंधर्वांनी तुझी कीर्ती वर्णिली असा पराक्रम केलास. हे पाहता तुझे निपाडे, दिसे त्रैलोकी थोकडे, ऐसे पौरुष चोखडे पार्था तुझे. तुझ्या पराक्रमाच्या तुलनेने हे त्रैलोक्य सुद्धा अपुरे आहे. असे तुझे शौर्य श्रेष्ठ दर्जाचे आहे.
तो तू की आजी येते सांडोनिया वीरवृत्ती ते अधोमुखा रुदनाते करी तू आसी. हे अर्जुना, विचार कर, करुणेने तुला दीन करून टाकावे म्हणजे अंधकार सूर्याला गिळून टाकील काय? विचारी तू अर्जुनू की कारुण्ये की जसी दीनू सांग पांध कारे भानू ग्रासिला थी. हे अर्जुना, विचार कर, करुणेने तुला दीन करून टाकावे म्हणजे अंधकार सूर्याला गिळून टाकेल काय? रामकृष्ण हरी. ना तरी पवणू मेघासी बिहे की अमृता ते मरण आहे, पाही पा इंधनाची गिळून जाये पाव काते. वारा कधी ढगांना भीतो का? अमृताला मरणाचे भय वाटते का? लाकूड अग्नीला ग्रासून टाकेल काय? विचार कर. की लवणीची जडविरे संसर्गे काळ कुट मरे, सांग महाफणी दरदुरे गिडीजे काही. की मिठाने पाणी विरघडते अथवा सामान्य विषयाच्या संसर्गाने काटकूड मरेल का? तू सांग बेडूक मोठ्या सर्पाला गिळून टाकील का? सिंहासी झोंबे कोल्हा ऐसा पाडू आथिके झाला, परी तो त्वा साच केला आजी येथ. अरे, सिंहाबरोबर कोल्हा झुंज देईल का? असा अद्भुत प्रसंग कधी घडलाय का? परंतु ते अद्भुत तू मात्र खरे करून दाखवशील. म्हणून अजूनी अर्जुना झने चित्त देसी याहिना, वेगी धीर करून या मना सावधान होई. म्हणून अर्जुना, तू या अयोग्य गोष्टीला चित्तात स्थान देऊ नकोस. तू लवकर आपल्या मनाला धीर देऊन सावध हो. सांडी हे मूर्खपण उठी घे धनुष्यबाण, संग्रामी हे कवन कारुण्य तुझे. असा वेडेपणा टाकून दे. उठ, धनुष्य बाण हातात घे. तुझ्या मनाला अंकित करणारे हे कारुण्य समरांगणावर काय कामाचे? हा गा तू जाणता तरी न विचारिसी काता, सांगे झुंजा वेळे सदयता उचित काई. अरे तू तर ज्ञाता आहेस, असे असताना विचार का करीत नाहीस की रणांगणावर करुणा असणे योग्य आहे का? हे असती कीर्तीसी नाशू आणि परत्रिकांसी अपभ्रंशू, म्हणे जगन निवासू अर्जुना ते. हे तुझे वर्णन योग्य नाही. यामुळे आजपर्यंत संपादन केलेल्या लौकिकांचा नाश करणारी आणि परलोकाला मुकवणारी ही करुणा आहे. क्लैब्यमांस्म गतः पार्थ नैतत्त्वयुपपद्यते शूद्र हृदय दौर्बल्यं त्यक्तोत्तिष्ठे परंतप. हे पार्थ, षंढपणाची कास धरू नकोस, कारण असे करणे तुला शोभत नाही. मनाचे हे शूद्र दुबळेपण सोडून दे परंतप आणि युद्धाला सज्ज हो. म्हणून शोकू न करी तू पुरता धीरू धरी, हे स्वच्छता फेरी पंडू कुमरा. म्हणून अर्जुना, तू दुःख धरू नकोस, धैर्य धर आणि हा खेद टाकून दे. तुझ नव्हे हे उचित, येणे नासेल जोडले बहुत, तू अजून वरिहित विचरिपा. हे तुला शोभत नाही. आजपर्यंत मिळवलेल्या कीर्तीचा नाश होईल. अरे अजून तरी आपले हित कशात आहे हे जाणून घे. एने संग्रामाचे अवसरे, एथ कृपाळूपण नुपकरे, हे अंताची काय सोयरे जाहले तुझ.
युद्धाच्या ऐनवेळी असेल, मायाडू पण उपयुक्त होणार नाही. हे तुझे आत्ताच आप्तजन झाले आहेत काय? तू आधीची काय नेनसी की हे गोत्र नोळखसी, वायाची काय करीसी अतिशय आता. यापूर्वी तू जाणत नव्हतास काय? किंवा नातलगाची ओळख नव्हती काय? आताच त्याविषयी असा पाडलाळ कशाला? आजीचे हे झुंज काय जन्मा नवल तुझ, हे परस्परे तुम्हा व्याज सदाची आथी. अरे, आजचा हा संग्राम प्रसंग तुला जन्मात प्रथमच नवीन आहे की काय? हे तर तुम्हा कौरव पांडवामधील भांडणाचे नेहमीचे निमित्त आहे. तरी आता काय झाले, काही स्नेह उपनले, हे नेनिजे परिपुढे केले अर्जुना तुवा. मग आत्ताच काय झाले? हे महत्व कसे निर्माण झाले मला कळत नाही, परंतु अर्जुना हे तू वाईट केलंस. मोह धरिलिया ऐसे होईल, जे यसती प्रतिष्ठा जाईल, आणि परलोकही अंतरेल हेही केसी. या मातेच्या संगतीने तू आतापर्यंत मिळालेले लौकिकाचे वैभव नष्ट होईल आणि प्रपंचाबरोबर परमार्थही दुरावेल. हृदयाचे ढिलेपण येत निकयासी नवे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियासी. यावेळी युद्ध प्रसंगी अंतःकरणातील दुडवेपणाचा चांगला परिणाम होणार नाही. युद्धामध्ये दुर्लभता ठेवणे म्हणजे क्षत्रियाच्या अधःपाताला तो कारण होतो, हे लक्षात ठेव. ऐसेनी तो कृपावंतो नाना परी असे शिकवितो, हे कोणी पंडुसुतू काय बोले. याप्रमाणे तो कृपाळू श्री कृष्ण अर्जुनाला विविध प्रकारे शिकवत होता. हे ऐकून अर्जुन काय म्हणाला? अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभ्यः प्रतियोस्यामि पूजार्यावरिसूदन. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना, मला पूजनीय असणाऱ्या भीष्म द्रोणासारख्या व्यक्तीवर मी बाणांनी प्रतिहल्ला कसा करू? देवा हे तुलेवरी बोलावे न लगे अवधारी, आधी तुची चित्ती विचारी संग्रामू हा. देवा, इतके काही बोलायला नको, आधी तूच या युद्धाविषयी विचार कर. हे झुंजा नवे भ्रमादू एता प्रवर्तलिया दिसे तसे बाधू, हा उघडा लिंग भेदू वाढवला. हा संग्राम नव्हे तर मोठा विचार आहे. हे केले तर आम्हाला दोष लागेल. यामुळे देवता स्वरूप होरांचा उच्छेद केल्याचे महापातक आमच्यावर येऊन पडणार. देखे माता पितरे अर्जी जती सर्वस्वे तोष पाव विजती, तिये पाटी केवी वधी जिती आपुला हाती. देवा, विचार करा, माते पित्यांचा सन्मान करावा, त्यांना सतत संतुष्ट करावे अशा नीती संकेत माहिती असताना माते पित्यांचा वध आपल्या हातांनी कसा करावा? देवा संत वृंद नमस्कारीजे का घडे तरी पूजिजे, हे वाचुनी केवी निंदिजे स्वये वाचा. देवा, संत साधू समूह वंदावे, शक्य झाल्यास त्यांनी आदराने पूजा करावी. हे सर्व सोडून आपल्याच वाचेने त्यांना अशब्दाने बोलावे काय? तैसे गोत्र गुरु आमुचे हे पूजनीय आम्हा नियमाचे, मज बहुता भीष्म द्रोणाचे वर्ततसे. याप्रमाणे आमचे नातलग आणि कुलगुरू आम्हाला निरंतर पूज्य वाटतात. भीष्म द्रोणाचे मला नित्य स्मरण होत असते. जया लागी मने विरू, आम्ही स्वप्नी न शको धरू, तया प्रत्यक्ष केवी करू घातू देवा. त्यांच्याविषयी स्वप्नातही मी त्यांच्याशी वैरभाव धरणे शक्य नाही. त्यांच्या प्रत्यक्ष संहार कसा करावा? वर जडो हे जियाले, येता गवयाची हेची काय झाले, जे यांचा वध अभ्यासिले मिरविजे आम्ही. त्यापेक्षा धिक्कार असो अशा जगण्याचा. आज सर्वांना काय झाले? गुरुपासून जे आम्ही शस्त्रविद्या संपादन केली त्या विद्येचा उपयोग त्यांना वध करून त्यांची प्रतिष्ठा मिरवावी का? मी पार्थू द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिदला, तेने उपकारी काया भरेला वधी तया ते. मी द्रोणाने विद्या दिलेला त्यांचा शिष्य, ज्यांनी मला धनुर्विद्या शिकवली त्यांच्या उपकाराने आभारी झालेला मी त्यांचा घात करू काय? जेथे या कृपालाही जे वरू, तेथेची मने व्यभिचारू, तरी काया मी भस्मासुरू अर्जुना म्हणे. ज्यांच्या कृपाप्रसादाने वरप्राप्ती करून घ्यावी, त्यानंतर त्यांचे विपरीत चिंतावे असा मी भस्मासुर आहे का? असे अर्जुन बोलला. गुरुण हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैष्ममपीह लोके, हत्वार्थ कामास्तु गुरूणिहैव भुंजीय भोगान् रुधिर प्रदिग्धान्.
महात्मा समान असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा उदरनिर्वाहासाठी भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. वडीलधाऱ्यांची हत्या करून त्यांच्या रक्ताने भरलेले रक्तरंजित भोग आम्ही कसे भोगणार? देवा समुद्र गंभीर ऐकिजे, वर तोही आहाच देखिजे, परीक्षोभुवनी निजे द्रोणाची ये. समुद्र गंभीर आहे असे ऐकतो, परंतु त्यांचे गांभीर्य वरवरचे असते. द्रोणाचार्याच्या मनाचे गांभीर्य विलक्षण आहे. त्यांना क्षोभ ठाऊकच नाही. हे अपार जे गगन, वर तयाही होई मान, परी अगाध भले गहन हृदयाचे. ह्या आकाशाला सीमा नाही, परंतु त्याचेही अनुमान करता येईल. परंतु द्रोणाचार्याचे अंतःकरण इतके गहन खोल आहे की त्यांचे अनुमान करता येणार नाही. रामकृष्ण हरी.